नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अश्विनी नक्षत्रातील 12 ग्रहांची फले व त्यांचे परिणाम भाग 2 पाहणार आहोत. जर तुम्ही भाग 1 पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. चला तर मग पुढील माहिती देण्यास सुरुवात करूयात. गुरु. 1. अश्विनी नक्षत्रातील गुरुवर रवीची दृष्टी असेल तर असा जातक बेकायदेशीर कृत्य करायला घाबरतो. अशी व्यक्ती देवाला भिणारी आणि जनतेची सेवा करणारी असते. 2. गुरुवर चंद्राची दृष्टी असेल तर आशाजनक यश व ख्यातीमुळे व्यक्ती जाणती बनते. 3. मंगळाची दृष्टी असेल तर कठोर वागणूक असते आणि राजकारणातील व्यक्तींच्याकडून पैसा मिळवतो, इतरांची घमेंड जिरवतो. 4. शुक्राची दृष्टी असेल तर सुगंधी प्रसाधने व महिलापयोगी वस्तूंचा व्यापार करणारा आणि तरुणांशी हास्यविनोद करणारा असतो. 5. शनीची दृष्टी असेल तर सुखाला पारखा, कुटुंबापासून अलिप्त, कठोरकर्मी व दरिद्री असतो. गुरु अश्विनी नक्षत्रातील प्रथम चरण फल. 1. जातक उच्च शिक्षित व धार्मिक वृत्तीचा असतो. शास्त्रांच्या अभ्यासाबरोबरच आध्यात्मिक आणि दार्शनिक क्षेत्रांचे ज्ञानही त्याला मिळते. 2. त्यांच्या जिभेत एक चुंबकीय आकर्षण असते. मोठमोठ्या सभेला तो आपल्या वाक्चातुर्याने खिळवून ठेवतो. वयोवर्षे 35 नंतर त्याला पैसा आणि नाव मिळते. मित्र व आवडत्या व्यक्तींच्या सहकार्याने तो भरपूर संपत्ती व स्थावर कमवितो. गुरु अश्विनी नक्षत्रातील द्वितीय चरण फल. 1. अशा जातकाचे व्यक्तिमत्व भव्य आणि आकर्षक असते. अशी व्यक्ती उदार, विद्वान व प्रामाणिक असते. सामान्य पदावर असताना अशी व्यक्ती लेखक आणि पत्रकार बनते. 2. असा जातक इतराकडून प्रेम व मान मिळवण्यात चतुर असतो, पण आर्थिक दृष्ट्या कमकुवत असतो. सतत कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला असतो. गुरु अश्विनी नक्षत्रातील तृतीय चरण फल. 1. असा जातक बौद्धिक व भौतिक संपत्ती मिळवण्यात पटाईत असतो. खूप शिकलेला व प्रसिद्धी मिळवणा असतो. 2. त्याला राजांचाही राजा म्हणणे अतिशयोक्तीचे होणार नाही, पण काहींच्या मते युवावस्थेपर्यंतच त्याला जीवन असते. गुरु पूर्वा फाल्गुनी नक्षत्रातील चतुर्थ चरण फल. 1. चतुर्थ चरणी गुरु असता जातक भाग्यवंत असतो. त्याला जीवनात खरा आनंद लुटता येतो. आपल्या प्रयत्न व पुरुषार्थाने तो धनसंपदा मिळवतो. 2. त्याच्या हाताखाली अनेक लोक काम करतात. एक चांगला अधिकारी, आपल्या मुलाबाळांचा संरक्षक व सर्वांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणारा, चांगला पैसा मिळतो. शुक्र. 1. अश्विनी नक्षत्री शुक्र असेल आणि त्यावर रवीची दृष्टी असेल तर शासनाकडून मोठे लाभ मिळतात. पत्नी मात्र त्याच्या आयुष्यात एक प्रश्नचिन्ह असते. 2. चंद्रानी दृष्टी असेल तर मोठे राजनैतिक पद मिळते, पण स्वस्त व खालच्या दर्जाच्या परस्त्रीशी मैत्री असल्याने तो बदनामही होतो.
3. मंगळाची दृष्टी असेल तर धनहीन, दरिद्री व आपल्या कुटुंबाकडून काहीही न मिळवणारा असा असतो. त्याचे वैवाहिक जीवन कलहपूर्ण असते. 4. बुधाची दृष्टी असता असा जातक परसंपत्तीचा अपहार करणारा असतो. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने उद्यापर्यंत आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. 5. गुरुची दृष्टी असेल तर संपत्ती, कुटुंब व संततीने युक्त सुखी असतो. 6. शनीची दृष्टी असता खूप गुप्तधन असते. तो दुराचारी, व्याज खाणारा व तस्करी करणारा असतो. नेहमी हसतमुख असतो. जलविज्ञान किंवा मशिनरीचा इंजिनियर बनतो. शुक्र अश्विनी नक्षत्रातील प्रथम चरण फल. 1. प्रथम चरणी असेल तर शरीर धष्टपुष्ट असते, तो मनमिळावू असतो. शुक्र अश्विनी नक्षत्रातील द्वितीय चरण फल. 1. दुसऱ्या चरणात असेल तर आपल्या कुटुंबावर प्रेम करणारा, मित्रांचा हितैषी आणि अनेक साधनांनी संपन्न असतो. परंतु हे सर्व त्याला उत्तरार्धात मिळते. 2. उत्तरार्धात तो साहित्यिक, चित्रकार व कलाप्रेमी बनतो. शिक्षणाकडे नीट लक्ष दिले तर उच्च दर्जाचा अभियंता किंवा वकील बनू शकतो. शुक्र अश्विनी नक्षत्रातील तृतीय चरण फल. 1. तिसऱ्या चरणात असता जातक अत्यंत मेधावी व विद्वान असतो. मोठ्या उत्साहाने लोकांचे स्वागत करतो. इतर चांगल्या ग्रहांचा योग असेल तर असा जातक सर्वप्रिय दानशूर असा महापुरुष बनतो. 2. विशिष्ट प्रकारचा चिकित्सक, राजनीतिज्ञ, राजदूत बनू शकतो. शरीरात व्यंग असते. लंगडा किंवा इतर अवयवहीन असू शकतो. शुक्र पूर्वा अश्विनी नक्षत्रातील चतुर्थ चरण फल. 1. आकर्षक मुद्रा, बोलण्यात चतुर, प्रभावी वक्ता असतो. उच्च दर्जाचा अभिनेता, संगीतकार व वाद्ययंत्राचा शौकीन असतो. याची लेखनशक्ती सुद्धा प्रभावी असते. 2. या शुक्राबरोबर रवी असेल तर मात्र वैवाहिक जीवन कष्टी व कलहपूर्ण असते. अशा जातकाचा विवाह लवकर होतो किंवा मग नाट्यमय परिस्थितीत विवाह होतो. शनी. 1. शनी अश्विनी नक्षत्रात असेल व त्यावर रवीची दृष्टी असेल तर असा जातक पशुधनाच्या माध्यमातून आपले जीवन जगतो. दूध डेअरी, चामड्याचा व्यवसाय किंवा शेतीशी संबंधित त्यांचे कार्यक्षेत्र असते. 2. सर्वसाधारणपणे आपल्या जीवनात चांगले कार्य करतो, पण रवीच्या दुष्प्रभावामुळे पित्याचे सुख कमी प्रमाणात मिळते, पित्याकडून त्रासच होतो. 3. चंद्राची दृष्टी असता जातक आपल्या जीवनात बदनाम व्यक्तींचे अनुकरण करतो. स्वभावाने क्रूर व आचरणानेही व दारिद्र्यात जीवन कंठणारा असतो.
4. मंगळाची दृष्टी असेल तर आगाऊ बोलणारा असतो. दुसऱ्यांना फसवणारा व कोणालाही मदत न करणारा असतो. 5. शनिवर बुधाची दृष्टी असेल तर बेकायदेशीर मार्गांनी पैसा मिळवतो. गुरुची दृष्टी असता सरकार दरबारात उच्चपद प्राप्त होते व आपल्या जीवनात भरपूर संपत्ती, खानदानी कुटुंब, सुशील पत्नी व उत्तम संततीयुक्त असतो. 6. शुक्राची दृष्टी असता प्रवासी दूरदेशी पर्यटन करणारा असतो. व्यक्तिमत्वात आकर्षण नसले तरी सुद्धा लोकांच्यावर त्याची छाप पडते. स्त्रियांना प्रिय व भोगविलासात पैशाचा अपव्यय करणारा असतो. शनी अश्विनी नक्षत्रातील प्रथम चरण फल. 1. अश्विनी नक्षत्राच्या प्रथम चरणी शनी असेल तर बालपण अत्यंत गरिबीत जाते. 2. कलांतराने प्रसन्न असणारा, मंदगतीने काम करणारा व मंदबुद्धीचा असतो. त्याला बोलताना अडखळण्याची व खोटे बोलण्याची सवय असते. 3. आयुष्य मोठे असते. ऐतिहासिक विषयात रुची असते. जीवनाच्या उत्तरार्धात लेखन कार्यामुळे ख्याती मिळते. शनी अश्विनी नक्षत्रातील द्वितीय चरण फल. 1. अश्विनी नक्षत्राच्या द्वितीय चरणात शनी असेल तर जातक काळा किंवा श्यामवर्णी असतो. याचे केस जाड व उभे असतात. डोके मोठे व शरीर सडपातळ असते. 2. अशा व्यक्तींना जंगल विभागात चांगला पैसा मिळतो. पैसा मिळवण्यात पटाईत, व्यावहारिक ज्ञानात कमजोर व सामान्य गोष्टीत बुद्धिहीन असतो. 3. निष्कारण आर्थिक चिंतेत डुबलेला असतो. यामुळे तो हिंसक व क्रुद्ध आचरणाचा बनतो. जीवनाच्या मध्यापर्यंत असामाजिक कार्याशी संबंध राहतो. 4. असा जातक व्यापारात कुशल असतो. चहूकडे फिरणारा, सर्वांशी चांगले संबंध ठेवणारा असतो. व्यापारात आपल्या हाताखाली काम करणाऱ्यांचे हित पाहणारा असतो. शनी अश्विनी नक्षत्रातील तृतीय चरण फल. 1. तृतीय चरणी शनी असेल तर असा जातक सुखी जीवन जगतो. धार्मिक विचारांनी परिपूर्ण असूनही सट्टा जुगाराचा नाद असतो. 2. जर रवीची दृष्टी या शनीवर असेल तर जमीनदार बनतो व शेतीतून फायदा मिळवतो. शनी अश्विनी नक्षत्रातील चतुर्थ चरण फल. आपण येथे अश्विनी नक्षत्रातील 12 ग्रहांची फले व त्याचे काय परिणाम घडतात ते पाहूयात. 1. स्त्रीच्या कुंडलीत अश्विनी नक्षत्रांचा शनी असून त्यावर रवीची दृष्टी असेल तर तिचा विवाह होत नाही. 2. विवाह झालाच तर तो मोडतो. चंद्राची दृष्टी शनीवर असेल तर अशी स्त्री चरित्रहीन, कुरूप चेहऱ्याची व दुर्गंधयुक्त शरीराची असते. राहू अश्विनी नक्षत्रातील प्रथम चरण फल. 1. अश्विनी नक्षत्राच्या प्रथम चरणात राहू असेल तर असा जातक खूपच बुद्धिमान असतो. शरीर घष्टपुष्ट असते व पितृभक्त असतो. 2. आपल्या संरक्षकाकडून त्याला वेळोवेळी योग्य सहयोग मिळतो. त्याच्या चेहऱ्यावर विशिष्ट प्रकारचा काळा तीळ असतो. 3. राहूवर पापग्रहांची दृष्टी असेल तर अशा जातकाच्या जीवनात वारंवार दुर्घटना घडतात, तरीही तो जिवंत राहतो.
राहू अश्विनी नक्षत्रातील द्वितीय चरण फल. 1. जातक धार्मिक रीतिरिवाजांचा पुरस्कर्ता असतो. देशविदेशात भ्रमण करतो. दुसऱ्याकडून दान घेऊन किंवा वाचना करून आपले जीवन कंठतो. 2. याचे विचार व कार्य वारंवार बदलतात. शेवटच्या अवस्थेत त्याला मानसिक आजार होतो. राहू अश्विनी नक्षत्रातील तृतीय चरण फल. 1. अश्विनी नक्षत्राच्या तृतीय चरणी राहू असेल तर जातकाची स्थिती चांगली नसते. खूपच गरिबीत जीवन जगावे लागते. 2. चांगल्या किंवा वाईट दोन्ही कामात रुची नसते. तो भावना विवश व दार्शनिक विचारांचा असतो. साधू किंवा संन्यासी बनतो. वैवाहिक जीवन कटुतापूर्ण असते. राहू अश्विनी नक्षत्रातील चतुर्थ चरण फल. 1. राहू जर अश्विनी नक्षत्राच्या चतुर्थ चरणी असेल तर असा जातक शूरवीर, धाडसी, शक्तिमान व स्पष्टवक्ता असतो. त्याला वायू, गुल्मरोग व गॅस अपचनाचा विकार असतो. 2. रवीची दृष्टी राहूवर असेल तर जातक कार्यदक्ष व आपल्या जबाबदाऱ्या समर्थपणे पेलू शकणारा असतो. त्याच्या अडीअडचणीच्या प्रसंगी त्याला मदत करणारा महापुरुष त्याला भेटतो. केतू अश्विनी नक्षत्रातील प्रथम चरण फल. 1. अश्विनी नक्षत्राच्या प्रथम चरणी केतू असेल तर असा जातक उच्च शिक्षित बनतो. जीवनाच्या चतुष्टिक क्षेत्रातील त्याचे यश इतरांच्यासाठी उदाहरण बनते. 2. असा जातक लोकप्रिय व कर्मठ असतोच, त्याचबरोबर आपल्या ज्ञानक्षेत्राचा विशेषज्ञ, निर्माण कार्याशी संलग्न उपजीविका मिळवणारा, मॅकेनिकल इंजिनियर किंवा अर्थ तांत्रिक व्यवसाय करणारा असतो. केतू अश्विनी नक्षत्रातील द्वितीय चरण फल. 1. अश्विनीच्या द्वितीय चरणातील केतू जातकाला गरिबीत जीवन कंठायला लावतो. जनसंपर्कात निपुण व सार्वजनिक कार्यातून फायदा मिळवणारा बसतो. 2. स्त्री आसक्ती मोठ्या प्रमाणावर असते. केतू अश्विनी नक्षत्रातील तृतीय चरण फल. 1. तृतीय चरणातील केतू जातकाला सदैव खालच्या दर्जाच्या लोकांत ठेवतो. 2. संततीहीन असतो. असंख्य त्रुटी असून सुद्धा समाजात आदरणीय असतो. वेळोवेळी इतरांना मदत करतो. केतू अश्विनी नक्षत्रातील चतुर्थ चरण फल. 1. अश्विनीच्या चतुर्थ चरणी केतू असता आपल्या जन्मस्थानापासून दूर राहावे लागते. विदेशात राहणारा किंवा प्रवासी असतो. 2. दुसऱ्याच्या वाट्याचे जेवण जेवतो आणि आयुष्य 30-35 वर्षेच असते. हर्षल. 1. अश्विनी नक्षत्रात हर्षल व नेपच्यून असता जातकात अस्थिरता व चंचलता उत्पन्न होते. वारंवार बेत बदलले जातात. 2. शांतपणापासून ढळविणारे गुण मोठ्या प्रमाणात असतात. जातक स्वच्छंदी, तत्वज्ञानी, शास्त्री, वेदश व मेंदूचा विकार असणारा असतो.
प्लुटो. 1. अश्विनी नक्षत्री प्लुटो असेल तर जातक चंचल, सदा भटकणारा, लांब लांबचे प्रवास करणारा, बुद्धिमान, विद्याव्यासंगी, तत्वज्ञानी, लेखक, ग्रंथकार व पुढारी असतो. जलद लिखाणाची सवय असते. कामे भराभर करण्याचा उत्साह असतो. 2. सार्वजनिक कार्यकर्ता, उपदेशक बनतो. बांधा सडपातळ असतो. प्रकृती उष्ण असते. या नक्षत्रात रवी, बुध, चंद्र, गुरु असून लग्न त्रिकोण, दशम त्रिकोण अथवा सप्तम त्रिकोण असल्यास जातक नामांकित व भाग्यवंत असतो. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण ते आपल्या इतर हितचिंतकांसह सामायिक करा आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.